काय काय आहे तुमच्या तुमच्या गावात गावात कशाची दहशत भीती आज गेली पंधरा दिवस झालं खेड शिवार आणि उपळा यांच्या यांच्यामध्ये म्हणजे शिवार विमानतळ रोडवर एक अंधश्रद्धेचा प्रकार चालू आहे आणि कंटिन्यू हे आता पाच ते सहा वेळा झालेलं आहे त्याच्यामुळे मी पत्रकार बांधवांना विनंती केली होती की बाबा यावर लक्ष द्यावं कारण की अंधश्रद्धा निर्मूलन आणि पुलीस या दोघांचीही कारवाईची गरज आहे त्यामुळं येणारे प्रवासी महिला म्हणजे हो काय होते काय टाकलं जात आहे कशाची भीती वाटते तर यामध्ये काय का वारंवार दिसते किंवा जे कणकीचे वळे करणे लिंब बाहुल्या सुया ह्या ह्याच्या माध्यमातून एक अंधश्रद्धेचं पूजापाठ करणं किंवा कर्मकांडाची प्रकृती आहे आणि ह्यातून भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे येणारे प्रवासी संध्याकाळचे प्रवासी सध्याला पोलीस प्रशासनाकडे आम्ही तक्रार दिलेली नाही परंतु पत्रकार बांधवाच्या माध्यमातून विनंती आहे आणि पोलिस आम्ही सांगितलेलं आहे ते पोलीस स्टेशनला कळवतीलच गावाचं वातावरण ह्यामुळे काय झालं नेमका गावात खास करून महिला प्रवासी जे संध्याकाळची मुलं कामाला जातात ते त्यांच्यामध्ये एक भीतीचं वातावरण आहे की हे कुणाच्या बाबतीत आणि कशासाठी आहे ते त्यांना गुडच निर्माण झालेला आहे

आ, आता आता बंद बंद ना दिवस गावात बैल महिला काय आमच्या आणि उपल्याच्या शिवावरती पंधरा दिवस हा प्रकार चालू आहे आणि हे एक अंधश्रद्धेचा भाग आहे कुणाला तरी नरबळी घेण्याचा प्रकार असा दिसतोय प्रथा दिसते त्यामुळे आमच्या गावातल्या महिलांमध्ये फार भीतीचं वातावरण संध्याकाळी तर आता प्रवास करणं अवघड झाले महिलांचं नको म्हणते इथून प्रवास करायला दहशत निर्माण झालेल्या गोष्टीचे हवा मध्ये पंधरा दिवस झालं हा चालू आहे मामा काय प्रकार आहे का इथं काय व्हायला लागलंय का आता करणी बानामध्ये काहीतरी अंदाज आहे आणि कणखीच गोळ पुन्हा लिंब बिब सुया हे त्याचे टाकलेलं आहे ही जनवारांना खाल्लं त्याच्यामुळे जनवराला बाधा झाली आहे त्याची पोट फुगली पुन्हा चारणा गेलं पुन्हा दवाखाना केला काय त्याचा काय उपचार नाही झालेला आणि तशी जायची चारा काय खात नाही जनवर पाणी पित नाही रोध करीत नाही आणि दोन चार वेळा चालला अशा घटना घडायच्या महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद